नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीला अत्यंत पवित्र स्थान आहे. घरोघरी तुळशीची पूजा केली जाते. संध्याकाळी तुळशीजवळ रोज दिवा लावला जातो. हे दृश्य आपल्याला कितीतरी घरांमध्ये रोज बघायला मिळतं, बरोबर ना? पण तुम्हाला माहिती आहे का, तुळशीखाली दिवा लावताना काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. काही अशा चुका आहेत ज्या आपण नकळत करतो आणि त्याचे नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकतात. आज आपण याच एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. त्यामुळे तुळशीखाली दिवा लावणाऱ्या प्रत्येक महिलेने हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघावा, कारण होईल नाहीतर मोठे नुकसान. चला तर आधी तुळशीचे आपल्या जीवनातील महत्त्व समजून घेऊया. धार्मिक महत्त्व. तुळशीला हरिप्रिया म्हटले जाते. भगवान विष्णूंना ती अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पूजनाने घरात सुख समृद्धी येते अशी आपली श्रद्धा आहे. वैज्ञानिक महत्त्व. तुळस केवळ धार्मिकच नाही तर वैज्ञानिक दृष्ट्याही खूप फायदेशीर आहे. ती हवा शुद्ध करते. अनेक औषधी गुणधर्म तिच्यात आहे. सकारात्मक ऊर्जा. तुळशीच्या सानिध्यात सकारात्मक ऊर्जा जाणवते. घरात शांतता आणि सौख्य नांदते. म्हणूनच तुळशीची योग्य प्रकारे पूजा करणे आणि तिची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता आपण या मुख्य चुकांवर लक्ष केंद्रित करूया ज्या तुळशीखाली दिवा लावताना अनेक महिलांकडून घडतात आणि त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. नंबर एक, अशुद्ध हातांनी दिवा लावणे. अनेकदा घाईत किंवा कामाच्या ओघात आपण हात न धुताच किंवा अशुद्ध अवस्थेत तुळशीला दिवा लावतो. शास्त्रानुसार कोणत्याही पवित्र कार्यापूर्वी शुद्धता महत्त्वाची आहे. अशुद्ध हातांनी दिवा लावल्यास नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. नेहमी स्वच्छ आणि शुद्ध हातांनीच दिवा लावावा. नंबर दोन, तुटलेला किंवा खराब दिवा वापरणे. घरात जुने, तुटलेले किंवा खराब झालेले दिवे असतील तर ते वापरू नका. तुटलेल्या वस्तूंमुळे नकारात्मकता येते. तुळशीजवळ नेहमी स्वच्छ आणि अखंड दिवाच लावावा. नवीन आणि स्वच्छ मातीचा दिवा किंवा चांगल्या धातूचा दिवा वापरावा. नंबर तीन, तुळशीच्या पात्राची अस्वच्छता. तुळशीचे कुंडी किंवा वृंदावन अनेकदा अस्वच्छ राहते. तुळस लक्ष्मीचे रूप आहे. तिच्या आसपास अस्वच्छता ठेवल्याने लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि घरात दारिद्र्य येऊ शकते. तुळशीचे पात्र आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवावा. दररोज पाणी घालून माती साफ करा. नंबर चार, चुकीच्या तेलाचा वापर. काही जण सर्रास कोणतेही तेल वापरून दिवा लावतात. तुळशीजवळ शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. इतर तेलांमुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. शक्य असल्यास गायच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. नंबर पाच, वात किंवा ज्योत चुकीच्या दिशेने लावणे. दिव्याची वात कोणत्या दिशेने असावी याकडे अनेकदा दुर्लक्ष होते. तुळशीजवळ दिव्याची वात पूर्व दिशेने किंवा उत्तर दिशेने असावी. दक्षिण दिशेने वात लावणे अशुभ मानले जाते. नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला वात करून दिवा लावा.
नंबर सहा, दिवा विझलेला ठेवणे. दिवा लावतो पण तो लगेच विझतो किंवा पूर्ण जळण्याआधीच आपण निघून जातो. तुळशीजवळ लावलेला दिवा पूर्ण जळू देणे महत्त्वाचे आहे. विझलेला दिवा अशुभ मानला जातो. दिवा लावल्यानंतर तो पूर्ण जळेपर्यंत किंवा बराच काळ तेवत राहील याची खात्री करा. आवश्यकता वाटल्यास एकाच वेळी दोन दिवे लावा. नंबर सात, तुळशीला स्पर्श न करणे किंवा दुर्लक्ष करणे. काही महिला दिवा लावतात पण तुळशीला स्पर्श करत नाहीत किंवा तिची काळजी घेत नाही. तुळस सजीव आहे आणि तिला काळजीची गरज आहे. नुसता दिवा लावून उपयोग नाही. दिवा लावताना तुळशीला हलकासा स्पर्श करून मनात प्रार्थना करा. तिची पानं नीट आहे ना, पाणी मिळालंय का ते बघा. नंबर आठ, संध्याकाळ सोडून इतर वेळी दिवा लावणे. सकाळी किंवा दिवसा इतर वेळी तुळशीला लावण्याची प्रथा नाही. तुळशीजवळ दिवा नेहमी संध्याकाळीच लावावा. सूर्य मावळल्यानंतर आणि पूर्ण अंधार होण्यापूर्वीची वेळ यासाठी उत्तम असते. सूर्यास्तानंतर आणि रात्री पूर्ण होण्यापूर्वी दिवा लावावा. या गोष्टी अवश्य करा. चुका टाळण्यासोबतच काही चांगल्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही नक्कीच कराव्यात. नंबर एक, तुळशीला जल अर्पण करा. सकाळी उठल्यावर स्नान करून तुळशीला नियमितपणे जल अर्पण करा. यामुळे घरात सकारात्मकता येते आणि मन शांत राहते. नंबर दोन, तुळशी स्तोत्र किंवा मंत्र म्हणा. दिवा लावताना किंवा जल अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा तुळशी स्तोत्र म्हणा. यामुळे आध्यात्मिक ऊर्जा वाढते आणि इच्छापूर्ती होते. नंबर तीन, तुळशीची परिक्रमा करा. शक्य असल्यास दिवा लावल्यानंतर तुळशीची तीन, पाच किंवा सात वेळा परिक्रमा करा. यामुळे घरात सुख शांती येते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. नंबर चार, घरातील लक्ष्मीला महत्त्व द्या. तुळशीच्या पूजेसोबतच घरातील स्त्रीचा आदर करा. तिच्यामुळे घरात लक्ष्मी नांदते. यामुळे घरात प्रेम, सामंजस्य आणि समृद्धी कायम राहते. तर मैत्रिणींनो, तुळशीखाली दिवा लावणे हे केवळ एक कर्मकांड नाही, तर ती एक श्रद्धा आहे आणि एक सकारात्मक ऊर्जा आहे. या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिल्यास तुमच्या घरात नेहमी सुख, समृद्धी आणि शांतता नांदेल आणि तुळशी मातेचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर नेहमी राहील. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.